आता बातमी आहे पिंपरी चिंचवडमधली. पिंपरी चिंचवडमध्ये एका 21 वर्षीय तरुणीने 15व्या मजल्यावरून उडी मारून 5 जानेवारी रोजी आत्महत्या केली. आता या प्रकरणाला वेगळंच वळण लागलं आहे. सुरुवातीला पोलिसांनी मयत असलेली तरुणी sahiti reddy हिचा आकस्मिक मृत्यू झाल्याची नोंद केली होती. मात्र त्यानंतर काही वेगळीच माहिती समोर आली. त्याचं झालं असं की मृत्यूपूर्वी सहितीने तिचा एक मेसेज मैत्रिणीला केला होता. त्या मैत्रिणीने तिचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या घरच्यांना या मेसेजची माहिती दिली आणि त्यामध्ये तिच्या मोबाईलचा पासवर्ड होता. हा पासवर्ड पोलिसांनी ॲक्टिवेट केल्यानंतर तिचा मोबाईल ओपन झाला आणि त्यामध्ये तिने 3 व्हॉइस मेसेज ठेवले होते. एक मेसेज हा तिच्या आईवडिलांसाठी होता, एक मेसेज हा मित्रमैत्रिणींसाठी होता आणि एक मेसेज होता तिच्या मित्रासाठी. Pranav dongare असं या मित्राचं नाव आहे. या मित्राने तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. त्या दोघांमध्ये नातेसंबंध होते. मात्र त्यानंतर वारंवार त्या मित्राने तिला ब्लॅकमेल केलं, त्रास दिला आणि म्हणून ती आत्महत्या करत असल्याचं तिने यामध्ये नमूद केलं होतं. त्यावरून आता Pranav dongare याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. सहिती ही DY Patil कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षाला शिक्षण घेत होती. प्रणव हा सुद्धा तिच्याच कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. दोघांमध्ये मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर हे प्रेमसंबंधांमध्ये झालं. मात्र या दोघांमध्ये वारंवार खटके उडत होते आणि या खटक्यांमध्ये प्रणव अनेकदा तिला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या त्रास देत होता असं सुद्धा समोर आलं होतं. त्यानंतर तिने या सगळ्याला कंटाळून आत्महत्येचं पाऊल उचललं अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
त्या मुलीने आत्महत्या का केली याचा शोध घेत असताना तिची एक मैत्रीण आहे, तिच्या मैत्रिणीने एक मेसेज तिला फॉरवर्ड केलेला होता. सुसाईड केलेल्या मुलीने तिच्या मोबाईलमध्ये एक व्हॉईस मेसेज करून ठेवलेला होता. त्या व्हॉईस मेसेजचा आम्ही नंतर सगळा ऐकला, परंतु त्यापूर्वी त्या व्हॉईस मेसेजमध्ये तिने त्या मुलीचा मोबाईलचा पासवर्ड नंबर आणि तो मोबाईल टेरेसवर आम्हाला नंतर मिळाला होता, तो आम्ही हस्तगत केला होता. पासवर्ड नंबर तिच्याकडून मिळाल्यानंतर आम्ही तो ओपन करून पाहिला. त्यामध्ये तिच्या आत्महत्येचं कारण तिने जो तिचा बॉयफ्रेंड होता Pranav dongare, त्याचंही वय 20 वर्ष आणि त्याच्याच कॉलेजमध्ये तो शिक्षण घेत होता. त्या दोघांचे काही महिन्यांपासून मैत्री होती, प्रेमसंबंध होते आणि त्याच्यामधूनच ती मुलगी जी होती तिला तो मुलगा असा तिच्याबरोबर प्रेमसंबंध ठेवणार नाही किंवा त्याची दोस्ती तोडून टाकेल अशा धमक्या द्यायचा. तसेच तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायचा. बरेच तो मेसेजमध्ये तिने असंही लिहून ठेवलं की याच्या धमकीमुळे किंवा याने दिलेल्या त्रासामुळे मी शेवटी हा निर्णय घेतला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.